मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. मोबाईल रिचार्ज दहा ते बारा टक्क्यांनी महाग होणार. मुंबई. काही वर्षांपूर्वी शंभर ते एकशे पन्नास रुपयांवर असलेली रिचार्ज आता दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपयांवर गेली आहेत. गेल्याच वर्षी जिओने याचा श्रीगणेशा केला होता. आता वर्ष होत नाही तोच पुन्हा मोबाईल रिचार्ज दहा ते बारा टक्क्यांनी महागण्याची शक्यता आहे. जे मोठ्या आणि मध्यम किंमतीची रिचार्ज करतात त्यांच्यावर याचा मोठा परिणाम होणार आहे. मे महिन्यात ॲक्टिव्ह मोबाईल युजर्सच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. हेच कारण कंपन्यांनी पुढे केले आहे. हे वाढते ग्राहक पाहून कंपन्या या वर्षाच्या अखेरीपर्यंत पुन्हा एकदा रिचार्जचे दर वाढविण्याचा विचार करत आहेत. जर कंपन्यांनी दर वाढविले तर ग्राहक पुन्हा एकदा आपले नंबर पोर्ट करण्याकडे वळू शकतात, असाही इशारा जाणकारांनी दिला आहे. कंपन्या दर वाढविण्याबरोबरच डेटा लिमिट देखील कमी करण्याच्या विचारात असल्याचे इकॉनॉमिक टाइम्सने आपल्या वृत्तात म्हटले आहे. यामुळे ग्राहकांना वारंवार डेटासाठी रिचार्ज करावे लागण्याची शक्यता आहे. यामुळे कंपन्या स्वस्त डेटा पॅक आणत आहेत. त्यांना याची हळूहळू सवय लावायची आहे. या डेटा पॅक्सवर लोक येऊ लागले की ते महाग केले जातील आणि कंपन्या त्यातूनही पैसे छापतील, असे या वृत्तात म्हटले आहे. एकट्या मे महिन्यात कंपन्यांचे चौऱ्याहत्तर लाख ॲक्टिव्ह युजर्स वाढले. गेल्या एकोणतीस महिन्यांत ही रेकॉर्ड ब्रेक संख्या आहे. यामुळे देशात ॲक्टिव्ह युजर्सची संख्या एकशे आठ कोटी झाली आहे. गेल्या वर्षी जुलै ते नोव्हेंबरमध्ये दोन एक कोटी युजर कमी झाले होते. परंतु गेल्या पाच महिन्यांपासून वाढ होऊ लागली आहे. यात नेहमीप्रमाणे जिओने पंचावन्न लाख युजर जोडले आहेत. यामुळे त्यांचा वाटा हा त्रेपन्न टक्के झाले आहे. तर एअरटेलने तेरा लाख युजर जोडत आपला वाटा छत्तीस टक्के केला आहे. काही कंपन्यांना दिवसेंदिवस वाईट अवस्थेत जात आहे. अनेक ठिकाणी रेंज असते पण मोबाईलमध्ये ती नसते. डेटा सुरू असूनही सुरू राहत नाही. अनेकदा मोबाईल फ्लाईट मोड करून पुन्हा बंद करून रेंज घ्यावी लागते. एवढी वाईट अवस्था बीएसएनएलची आहे. अनेकदा फोनच लागत नाहीत, लागले तर आवाज ऐकायला जात नाही. तीन जी, चार जी येत असले तरी स्पीड काही मिळत नाही, अशी अवस्था झाली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.